मंडळी, रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो. जसं की काही दिवशी काही विशेष शुभ रंगाचे वस्त्र परिधान केल्याने अत्यंत शुभदायी पुण्यकारक ते मानले जाते. त्याचप्रमाणे या दिवशी त्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने केलेले संपूर्ण सेवेचं फळ आपल्याला प्राप्त होतं, तसेच आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांना समर्पित असल्याने या दिवशी सूर्याचा रंग पिवळा असतो, म्हणून तुम्ही पिवळ्या रंगाचे कुठल्याही शेडमध्ये वस्त्र परिधान करू शकता. पिवळा त्यातही थोडा लाईट असेल किंवा मग थोडा नारंगी असेल, कारण सूर्य मावळताना नारंगी रंग हा सूर्याचा असतो, त्यामुळे तुम्ही या रंगाचे वस्त्रही परिधान करू शकता आणि यामुळे रथसप्तमीच्या दिवशी केलेल्या संपूर्ण सेवेचं फळ आपल्याला मिळेल. सूर्यदेवता हे अंधाराकडून उजेडाकडे नेत असतात. आपल्या आयुष्यातील दुःख संकट घालवण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात प्रकाश आणण्यासाठी याचा आपल्याला खूप फायदा होत असतो. म्हणून पिवळा तसेच नारंगी रंग या दिवशी आवर्जून परिधान करावा. श्री swami samarth.